आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
इचलकरंजीमध्ये उफाळला जनतेचा महापूर राजू शेट्टींसाठी. राजू शेट्टी पदरात निराशा, पराभव, त्याग, त्रास, परिश्रम पडलं तरी हा चंदनासारखा स्वतः झिजून दुसऱ्याच्या पदरात आपल्या वाटणीचं सूप टाकतो. अशा या नेत्यासाठी आज इचलकरंजीमध्ये शेवटच्या दिवशी प्रचार सभेमध्ये अलोट गर्दी जमलेली पाहायला मिळाली. अनेक मान्यवरांची भाषणे झाली. या सभेतील आजची टॅगलाईन होती, ना हिंदू खतरे में है, ना मुस्लिम खतरे में है, खतरे में है किसान. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न फक्त राजू शेट्टी सोडवणार असे आश्वासित जनतेला त्यांनी केले आहे. जोपर्यंत इचलकरंजीला पाणी आणत नाही तोपर्यंत कोल्हापुरी फेटा बांधणार नाही असे पणच राजू शेट्टींनी केलं आहे. फक्त लोकांनी मला साथ द्यायला हवी एवढीच अपेक्षा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हातकणंगले लोकसभेचे उमेदवार राजू शेट्टी यांनी आपले मत व्यक्त केले आहे.